Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कट्टर साथीदाराची भाजपला सोडचिठ्ठी, अजित पवार गटात केला प्रवेश.
तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या राजकारणाला सुरुवात झाली तेव्हापासून त्यांचे कट्टर समर्थक असणारे सांगली जिल्हा सरचिटणीस व भाजप युवा मोर्चा खानापूर तालुका अध्यक्ष पैलवान सत्यजित पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केलाय. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून पैलवान सत्यजित पाटील हे आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर विश्वासू सहकारी होते, परंतु त्यांनी आता आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटाशी फारकत घेत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाशी हातमिळवणी केल्यानं राजकारणात पडळकर गटाला हा धक्का मानला जातोय. पैलवान सत्यजित पाटील हे खानापूर घाटमाथ्यावरील पळशी गावचे सुपुत्र आहेत. युवा व धडाकेबाज व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा राजकारणाबरोबर सामाजिक कामातही वाटा आहे. क्रीडा क्षेत्रातही त्यांनी आपलं नाव कमावलंय. काही दिवसापूर्वी विटा येथे त्यांनी जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा घेतली होती. यावेळी देखील ही स्पर्धा संपन्न झाल्यानंतर त्यांच्या नावाची चर्चा झाली होती. गेल्या काही दिवसांपासून पैलवान सत्यजित पाटील अस्वस्थ होते. भाजपमध्ये त्यांचं मन रमत नव्हतं. खानापूर आटपाडी मतदारसंघात आमदार पडळकर यांच्या कोणत्याही कार्यक्रमात ते हिरिरीने पुढे असायचे. मात्र अलीकडच्या काळात त्यांनी पडळकर गटाशी फारकत घेतली होती. अखेर त्यांनी काल राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला.
यावेळी युवक प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण, राष्ट्रीय सरचिटणीस जावेदभाई इनामदार, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत व मान्यवर उपस्थित होते. यापुढील काळात राष्ट्रवादी पक्षाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून सांगली जिल्ह्यासह खानापूर आटपाडी मतदारसंघात राष्ट्रवादी घराघरात करणार असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना दिलंय. खानापूर आटपाडी मतदारसंघात पैलवान सत्यजित पाटील यांच्या रूपानं राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक नवा युवा उमदा चेहरा मिळाल्यानं आता हाही पक्ष मतदारसंघात भरारी घेणार एवढं मात्र नक्की. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.